नागरिक आणि मतदार हा सुजान आहे तो हुशार आहे त्याला अंडरएस्टिमेट करू नका त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की एक तर तुम्हाला हा जो पक्ष आणि चिन्ह दिलेलं आहे ही इ डिसिजन कसा काय त्यांनी घेतला कारण लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीवर घेतलेला आहे जेव्हा डिस्क्वालिफिकेशनचं पेटिशन पेंडिंग आहे म्हणजे एकीकडे डिस्क्फिकेशनचं पेंडिंग असताना लेजिस्लेटिव्ह म्हणजे त्यांनी पक्षाचा संविधानाचा विचार केलेला नाही अजित पवार जेव्हा म्हणतात की शरद पवारांचं इलेक्शन चुकीचं आहे तसं अजित पवारांचंही इलेक्शन चुकीचं आहे असं मी म्हणत नाही इलेक्शन कमिशन म्हणते मी कुणावरच आरोप करत नाही आणि चुकीचे तर करतच नाही त्याच्यामुळे जर शरद पवार आणि अजित पवार दोघांचीही इलेक्शन जर इलेक्शन कमिशनचं ऑब्झर्वेशन आहे की संविधानाच्या प्रम एक तर संविधान जागेवर आहे त्या पक्षाचं दोन्ही इलेक्शन्स म्हणजे शरद पवारांचा अध्यक्ष इलेक्शन आणि अजित पवार अध्यक्ष म्हणून इलेक्शन ही दोन्ही इलेक्शन ही योग्य नाही असं जर ऑब्झर्वेशन असेल तर तिसरा पॉइंट म्हणजे फक्त लेजिस्लेटिव्ह स्ट्रेंथ म्हणजे एम एल एसच्या नंबरवर तुम्ही हा निर्णय घेतला आहे जेव्हा डिस्क्वालिफिकेशन दुसरीकडे पेंडिंग आहे हा खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहे त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणूच कसा शकता की हा पक्ष तुमचा आहे चिन्ह तुमचं आहे आणि आम्ही शरद पवारांना काहीच द्यायचं नाही हे होणार नाही हे सुप्रीम कोर्टाचे जज म्हणत आहेत मी म्हणत नाहीये त्याच्यानंतर त्यांनी असंही सांगितलं की ही हे सगळं जे झालेलं आहे हे सगळं इंटरिम आहे परमनंट नाही म्हणजे जसं आमच्यासाठी नाही तसं अजित पवारांना ज्या पद्धतीने पक्ष दिलाय चिन्ह दिलंय ही फायनल ऑर्डर नाही आणि दुसरं त्यांनी असंही त्यांच्या बोलण्यात आलं की सुभाष देसाईंचं टेन्थ शेड्यूल ज्या ज्या उल्लेख सातत्याने करतात त्या टेन शेड्यूलचाही कुठेही सुभाष देसाईंचं जे इंटरप्रिटेशन आहे ते नीट पद्धतीने झालेलं नाही त्याच्यामुळे आज मी सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींची नोंद घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हे आहे आणि इलेक्शन कमिशनला त्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या आठ सात आठ दिवसाच्या आत या पक्षाला तू तुम्ही चिन्ह दिलंच पाहिजे हा त्यांचा अधिकार आहे पण हे सगळं होत असताना सातत्याने अजित पवार गटाचे जे वकील आहेत ते सातत्याने म्हणत होते नाही शरद पवारांना पक्ष पण द्यायचा नाही आणि त्यांना चिन्हही द्यायचं नाही आणि स्वतःचा तो सोडा नवीन पण द्यायचं नाही म्हणजे दडपशाही नाही का लोकशाहीमध्ये प्रत्येकाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे तो संविधानाने दिलेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या संविधानाच्या चौकटीचाच हा देश चालतो ही अजून दडपशाही नाही त्याच्यामुळे कोणी कुठला पक्ष ज्या पहिलं तर पक्ष चिन्ह म्हणजे पक्ष सगळंच घेतलं ना आता जर ते पक्ष चिन्ह आमदार सगळे घेऊन गेलेत तर आम्हाला वेगळा पक्ष वेगळं चिन्ह मिळून इलेक्शन पण लढायचा अधिकार नाही या देशात हा कुठला न्याय आमच्यावर अन्याय नाही तर काय आहे कोणीतरी मला समजून सांगावं